नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडपेंडी करून दाखवणार आहे. उकडपेंडी हा पारंपरिक पदार्थ आहे आणि हा लोप पाहत चाललेला आहे. आजची जे न्यू जनरेशन आहे ते कंटाळा करतात. ते उकडपेंडी कणिक कोण भाजन एवढं सटपट पोहे केले आपलं मोकळ्या होतात किंवा आजकाल तर ऑर्डरच करतात, तो काही विषय नाही आहे. तर आज आपण उकडपेंडी करून दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या आणि सोपी आहे, फक्त थोडीशी कणिक भाजायची मेहनत आहे आणि बाकी काही नाही आहे. कोणी ज्वारीच्या पिठाची करते आणि कोणी गव्हाच्या, तर मी गव्हाची करून दाखवणार आहे. तर आपण एक दोन कांदे घेतलेले आहे, थोडेसे शेंगदाणे आहे, हिरव्या मिरच्या आहे, लसूण कापून घेतला आहे, गोडलिंब पत्ता आहे, थोडा लिंबूचा रस आहे, साखर आहे आणि ही कणिक आहे गव्हाची आणि तेल आहे आणि मीठ आहे. तर आता गॅस सुरू करूया आणि आपण करायला सुरुवात करूया. बिंदा टाकून त्याच्यात कणिक भाजणार नाही आहे, मग नंतर कणिक भाजल्यानंतर थोडंसं करून घेईन. हे सगळा मसाला टाकल्यानंतर थोडं आपण थोडंसं तेल टाकूया. अंदाजानं घेतलं आहे मी तेल. याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता तेलामध्ये कणिक पहिले भाजून घेऊया. कणिक भाजली म्हणजे मग बाकी करायला इझी जाते आणि सोपी रेसिपी आहे, खूप काही अशी खूप कठीण नाही आहे. तर आपण हे भाजून घेऊया. आता कलर बदलेपर्यंत आपण याला चांगली भाजून घेऊया आणि अशी मीडियम आचवर भाजायची. खूप जर फास्ट फुल आचवर जर भाजली तर कणिक जळून जाते, तर म्हणून आणि त्याचा टेस्ट येत नाही मग, म्हणून अशी मीडियम याच्यावर हे घ्यायची. गॅसची आच खूप असं कमी पण नाही, खूप असं जास्त पण नाही, तर म्हणजे चांगली मोहागी भाजली जाते ते. थोडासा वेळ लागतो भाजायला, पण खूप टेस्टी लागते ही उकडपेंडी, म्हणजे अप्रतिम लागते. आणि सगळं उकडपेंडीचं हे जर असन मेन तर ते सगळं भाजण्यावरच असते, म्हणून भाजणं खूप महत्त्वाचं आहे. तर थोडासा वेळ लागेल याला भाजायला, पण भाजून चांगली झाली तर खूप टेस्टी होते. भाजणं झालेलं आहे, याला आपण काढूया. तो भाजल्याचा, कणिक भाजल्याचा उकडपेंडी करायसाठी तेल टाकूया. थोडंसं तेल जास्तच लागतं याला.
आणि हे जिरं टाकूया, हा लसूण टाकूया. लसूण चांगला क्रिस्पी झाला म्हणजे चांगली चव येते त्याला. आणि याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकूया, हे थोडा हिंग आणि कढीपत्ता. आणि हे आता झालेलं आहे, याच्यात आपण कांदे टाकूया. आणि त्याच्यामध्ये आपण तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या कापून टाकल्या आहे मी, हे टाकूया. आणि आपण आता कांदे शिज लवकर शिजले गेले पाहिजे म्हणून याला चवीपुरतं मीठ टाकूया. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं म्हणजे कांदे लवकर शिजले जातात. आणि थोडंसं हे कोथिंबीर टाकूया, म्हणजे टेस्ट चांगली येते कोथिंबीर टाकल्याने. आणि कसं शेंगदाणे असे क्रिस्पी झाल्याशिवाय तेलामध्ये ते त्याची टेस्ट चांगली येत नाही, म्हणून चांगले शेंगदाणे असे साल निघेपर्यंत तेलामधून तळून घ्यावे. कच्चे शेंगदाणे उकडपेंडीमध्ये म्हणा, पोह्यामध्ये म्हणा चांगले वाटत नाही, म्हणून शेंगदाणे चांगले तळले गेले पाहिजे. किंवा कोणाची इच्छा जर असली तर ते तळून वरूनही टाकू शकतात, असं आवश्यकही नाही आहे की कांदा टाकायच्या अगोदरच टाकले पाहिजे म्हणून, तर वरून टाकू शकता. कांदा थोडासा चांगला होऊ द्या. तर धन्याचा पावडर टाकलेला आहे मी अर्धा चम्मच, आणि हळद टाकायची.
आणि थोडंसं मिरचीचं पावडर टाकलेलं आहे. याला चांगलं परतून घेऊया. तुम्ही मोहा मोहा आचेवर जर परतलं एक पाच मिनिट तर खूप चांगली टेस्ट होते. कोणत्याही भाजीला किंवा नाश्त्याला, पोहे आहे, उपमा आहे, तर चांगलं परतलं की अशी कच्चेपणाची टेस्ट राहत नाही आणि पदार्थ हा चविष्ट होतो. आणि तुम्ही व्हिडिओ बघायच्या वेळेस पूर्ण व्हिडिओ बघत जा, अर्धवट व्हिडिओ पाहत जाऊ नका, कारण मग कसं कळत नाही. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि थोडा जरी तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नेहमीच करत जा. तसेच मी चाट मसाल्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, सांबार मसाल्याचा टाकलेला आहे, त्याच्यानंतर मसाला भात खिचडीचा टाकलेला आहे. Prema's Kitchenमध्ये गेलं की ते सगळं दिसतं आणि जरूर पहा. आणि आता हे आपला झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जी भाजलेली कणिक होती हे याच्यामध्ये टाकायची. हे तशी तर आपण हे कणिक शिजलेलीच आहे, प्रश्न नाही आहे, पण याच्यात थोडंसं असं मिक्स करून टाकलं की आणखी टेस्ट छान होते. थोडासा गॅस कमी करून द्यायचा. आणि याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे मी, तो टाकूया आणि साखर. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर पाणी थोडंसं गरम करून घेऊया. असं पाणी टाकायचं. याला कणिक कणकीला जास्त पाणी लागत नाही. जसं आपण रव्याचा उपमा करतो त्याला असं खूप पाणी म्हणजे तो ॲब्सॉर्ब करून घेते, हे नाही करत कणिकेला, थोड्या पाण्यानं होऊन जाते. म्हणून पाणी हे बेताचंच टाकायचं याच्यामध्ये. एक दोन चार मिनटं लागेल याला व्हायला.
तर आपली आता ही उकडपेंडी तयार झालेली आहे आणि खूप छान सुगंध येत आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असल्या तर नक्कीच कळवा. धन्यवाद.